गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी इंगळून, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे डिसेंट फाउंडेशन पुणे व प्राथमिक आरोग्य केंद्र इंगळून यांच्या संयुक्त विद्यमानं शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये नेत्ररोग, हृदयरोग, मूत्ररोग, स्त्रीरोग, स्तनाचा कर्करोग, बीपी, शुगर, ईसीजी व रक्तातील तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरात इंगळून, आंबे, आंबोली, उच्छिल, हातवीज, सोनवळे, शिवली, घंगाळदरे, शिंदे, राळेगण, भिवाडे इत्यादी गावातून दोनशे सदुसष्ट नागरिकांनी सहभाग घेतला. रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकराय हॉस्पिटल पनवेल या ठिकाणी पाठवण्यात आलं असून ऑपरेशन, प्रवास, निवास, जेवण, औषधे व चष्मे मोफत दिले जाणार आहेत. तसेच ज्यांना हृदयविकार अथवा मूत्ररोगाशी संबंधित आजार आहेत अशा रुग्णांच्या शस्त्रक्रिया ऑपरेशन हे श्री हॉस्पिटल आळेफाटा येथे महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत केलं जाणार आहे. यावेळी सदतीस महिलांची कॅन्सरपूर्व तपासणी करण्यात आली व एकशे चौतीस जणांच्या रक्तातील विविध तपासण्या करण्यात आल्या. यावेळी रुग्णांना मोफत औषधे देखील देण्यात आली. या कार्यक्रमाचं उद्घाटन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विनी कुळमेथे व डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र बिडवई यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नंदकुमार गवारी, डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर एफ बी आतार, ज्येष्ठ नागरिक संघाच्या समन्वय समितीचे अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ डोंगरे, उपसरपंच रंजना डोळस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या तालुका युवती अध्यक्षा चैताली केंगले, शंकराय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, त्यांची सर्व टीम, श्री हॉस्पिटल आळेफाटाचे शिबिर समन्वयक संतोष शिंदे व टीम, त्याचबरोबर doctor Ashwini Gawari, doctor Sonal Nighot, doctor Prakash Tale, doctor Supriya Kanade, Hind लॅबचे प्रयोगशाळा समन्वयक मंगेश साळवे, तपासणी तज्ज्ञ सपना बेलवटे, पोलीस पाटील अशोक डामसे, अक्षय डामसे, जितेंद्र डामसे, परिचारिका, आशासेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर एफ बी आतार यांनी केलं तर आभार नंदकुमार गवारी यांनी मानले.
यांच्यातर्फे जो आज अ, शिबिर, महाआरोग्य शिबिर, म- मोफ- मोफत भव्य महाआरोग्य शिबिर, तसेच चार कॅटेगरीमध्ये आपण हा एक कॅम्प अरेंज केला आहे. आता त्याच्या कॅटेगरीज तुम्हाला माहिती आहे, डोळ्यांची तपासणी आणि एक तुम्हाला शस्त्रक्रिया उपचार, हृदयरोग मूत्र तपासणी व सर्व उपचार, अ, कॅन्सर पूर्व तपासणी, उपचार व जनजागृती आणि बीपी, शुगर, रक्तातील विविध जे काही आजार आहे त्याच्यासाठी हा आपण कॅम्प अरेंज केलेला आहे. आता हे चारही कॅटेगरीमध्ये म्हणजे आपण जो कॅम्प अरेंज केला आहे तो प्राथमिक आरोग्य स्थळावर आपल्याला ह्या सुविधा देणं थोडं अवघड आहे, शासनामार्फत देणं अवघड आहे. म्हणून आपण नेहमी एक संसदेच्या संस्थांच्या मार्फत असो किंवा ज्या काही इच्छुक संस्था आहेत त्यांना आपण इथं बोलवून तुमच्यासाठी हे ऑर्गनाईज केले करत असतो. या आधी जुन्नरमध्ये बऱ्याच ठिकाणी हा कॅम्प ऑर्गनाईज झालेला आहे. मी तिथं स्वतः हजर असते, कार्यक्रमाचं उद्घाटन असो किंवा नंतर पेशंटचं फॉलोअप असो, मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. तर इंगळूनसाठी माझी एक खास इच्छा होती की इंगळूनमध्ये पण हे कॅम्प मल्टिपल कॅम्प अरेंज व्हावे, तुमच्या लोकांना पण त्याचा फायदा व्हावा, कारण आपला पट्टा थोडा म्हणजे साईडला पडतोय, तुम्हाला जुन्नरला जाणं किंवा आळ्याला जाणं, ओतूरला जाणं थोडं अवघड जाते. म्हणून मी बिडवाई सरांना विनंती केली होती की सर आपल्याला इंगळूनमध्ये एक नाही तर मल्टिपल कॅम्प घ्यायचे आहेत, कारण आपल्याकडे पॉप्युलेशन पण आहे. म्हणजे आज जर एवढी गोळा होते तर भविष्यात पण बरेच गोळा होऊ शकतात आणि त्यांना त्यांचा लाभ पण मिळू शकतो. आणि गवारी सरांनी पण ह्याच्यासाठी खूप मेहनत घेतली आहे. तसे शंकराय हॉस्पिटल असेल, आपले आळ्याफाट्याचे श्री हॉस्पिटल असेल, हे सतत या कामामध्ये गुंतलेले असतात आणि त्यांची क्वालिटी सर्व्हिस आहे ती खूप मेंटेन आहे. म्हणजे असं नाही की भरभर कॅम्प घेतले आणि नंतर सोडून दिलं, पेशंटचा फॉलोअप झाला नाही. डोळ्याचं ऑपरेशन म्हटलं की त्याला फॉलोअप लागतो, कारण तीन दिवसानंतर आपल्या लेन्सची कंडिशन असेल ती कशी आहे, त्याच्या महिन्याभरानंतरचा फॉलोअप आहे तो लागत असतो. आणि जुन्नरचेच असल्यामुळे, स्थायिक जुन्नरचे असल्यामुळे, संस्था जुन्नरचे असल्यामुळे आपल्याला ते फॉलोअप घ्यायला म्हणजे बरं पडतं. एक तुम्ही मेडिकल ऑफिसरना सांगितले की नाही आज हा आजार त्रास होतोय तर लगेच आपल्याला त्याची फॉलोअप पण घेता येतं. म्हणून आपण आपल्या स्थानिक संस्थांसोबत प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण हा कॅम्प अरेंज केला आहे. आज तुम्ही इथं याचा लाभ घेतल्यानंतर तुम्ही ऑपरेशन करून आल्यानंतर त्याची माहिती गावागावांमध्ये पोहोचवा. ज्या आपल्या वाड्या वस्त्या आहेत जिथून लोकांना बाहेर जाणं शक्य नाही. तसं तुम्हाला माहिती आहे बऱ्यापैकी कॅटरॅक्टचं ऑपरेशन म्हटलं की पंधरा हजाराच कुठल्याही हॉस्पिटलला आपल्याला द्यावं लागतं, पण आज त्यांच्या थ्रू आपण हे मोफत घेतोय आणि त्यांचा त्यांना फायदा असो किंवा तुम्हाला फायदा असो, ते दोन्ही विषय असतात. तर माझी एकच विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यावा, प्रचार करावा, जेणेकरून तुम्हाला पुढे पण त्याच्या सुविधा म्हणजे सोयी सुविधा आपल्यापर्यंत आणता येईल. जर तुमचा प्रोत्साहन राहिला तर आपल्याला मल्टिपल कॅम्प अरेंज करायला फार अवघड जाणार नाही. तेवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.